आज 6 डिसेंबर म्हणजे बाबासाहेबाचा महानिर्वाण दिवस. आज हा भारतासाठी खूप दुःखाचा दिवस आहे. आज शोषित, पीडित, दलित, आदिवासी सर्वांसाठी हा खूप मोठा दुःखाचा दिवस आहे, कारण हा बाबासाहेबांनी या देशाला 135 कोटी लोकांना जे चांगलं संविधान दिलं, या देशाला जे संविधान दिलं, त्याच्यामुळे आज विविध जाती धर्माचे लोक एकत्र नांदत आहेत, चांगला रोजगार त्यांना मिळत आहे, चांगले सुखाने आनंदाने ते नांदतात. या भारत देशाला खूप मोठा असा उपकार आहे बाबासाहेबाचे आहे. आणि त्यानिमित्त आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी सर्व Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं बाबासाहेबांना महाअभिवादन करतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त Republican Party of India Athawale गटातर्फे जाहीर अभिवादन करतो. जय भीम, जय बुद्ध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच दिवशी त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं होतं. तर हा आंबेडकरी विचारधारेसाठी हा काळा दिवस आहे आणि बाबासाहेबांचं जे कार्य आहे ते कार्याला तर जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव असंच प्रकाशित राहील. आणि आज रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही सर्व त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो व त्यांना अभिवादन करतो. जय भीम.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भुसावळ शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संपूर्ण काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. आणि ह्या महामानवाने संपूर्ण देशाला तेज निर्माण करून दिलं, त्या महामानवाला आम्ही भुसावळ शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने विनम्र आदरांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस, जय हिंद.
6 डिसेंबर इतिहासातील सर्वात काळा दिवस. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 6 डिसेंबर 1956 साली महापरिनिर्वाण दिन झालं. हजारो वर्ष गुलामीच्या बंधनात बंदिस्त असणाऱ्या हिंदी अस्पृश्य समाजाला हजारो वर्षाच्या गुलामीतून मुक्त करणारा महामानव यांचं 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिन झालं. त्यांच्या स्मृती रिपब्लिकन सेनेतर्फे विनम्र अभिवादन करतो. जय हिंद.
6 डिसेंबर आज आपल्या जीवनातील सर्वात काळा दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिन म्हणून आपण महापरिनिर्वाण दिन म्हणून आज इथं अभिवादनास आलेलो आहे. आपल्या आंबेडकरी समाजाला एकच सांगेल की जो अधिकार, मतदानाचा अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, त्या अधिकाराला आपण कुठेतरी आत्मसात केला पाहिजे आणि त्यांच्या विचाराला हे करून आपण मतदान केलं पाहिजे. आज त्यांचा एक आपण आदर्श डोळ्यासमोर ठेवून महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करतो आणि जय भीम.
अरे सर जी, मेरे को बोलने दो ना.